नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सूरज स्पीक लाईव्हच्या आजच्या आपल्या दहाव्या एपिसोडमध्ये. आजचा हा दहावा एपिसोड आपला म्हणजे आपण गेले दहा दिवस झालं नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर घेऊन येत आहोत. आपला या चॅनल चालू चालू करण्याचा मागचा मूळ उद्देश म्हणजे आज आजकाल यूट्यूबवर जर पाहिलं किंवा मेनस्ट्रीम टी व्ही चॅनल्सवर जर पाहिलं तर मूळ मुद्द्यांपासून भरकटवण्यासाठी भरपूर विषय घेतले जातात, चुकीच्या माहित्या शेअर केल्या जातात, चुकीची इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचवली जाते की ज्यामुळे मिसलीड होत आहे, या समाजामधील काही शक्ती मिसलीड होत आहेत, काही गोष्टी दुसऱ्या मार्गाने जात आहेत, नको त्या मार्गाने जात आहेत. तर या सगळ्या गोष्टीसाठी आपण आजचा व्हिडिओ जो बनवणार आहोत तो मेनली आताच्या राज्य आणि देशातील घडामोडी चालू आहेत, मेन म्हणजे लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस या संदर्भात आपण ज्या काही पब्लिकच्या रिॲक्शन्स आहेत त्या मग कोणत्याही माध्यमातून असू द्या, म्हणजे काही मेनस्ट्रीम मीडियाचे पोर्टल किंवा न्यूज पोर्टल हे पोल्स घेतात, ऑनलाईन पोल्स घेतात यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्या पोल्सवर लोकांच्या रिॲक्शन्स, काही सोशल मीडियामध्ये कंटेंट क्रिएटर आहेत की जे व्हॅलिड डाटा, एक मजबूत सत्य आणि डिपेंड्स ऑन the facts असा डाटा सोशल मीडियावर शेअर करतात. त्याच्यावर लोकांच्या प्रतिक्रिया किंवा कंटेंट कसे आहेत त्याची रिॲलिटी चेक हे आपण आज करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण या व्हिडिओला जास्त वेळ न लावता लगेचच सुरुवात करत आहोत. तर या व्हिडिओमधील ज्या काही प्रतिक्रिया मी माझ्याकडून देणार आहे किंवा त्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्याच्यावर तुम्ही तुमच्या रिॲक्शन्सही नक्की नोंदवा आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये. आणि आपण अजून कशा प्रकारचा व्हिडिओ बनवला पाहिजे याबद्दल तुमचे काही सजेशन्स आहेत का याबद्दलही नक्की कळवा. आशा करतो की आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार. आणि जर कुणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सूरज स्पीक लाईव्हला, नक्की सबस्क्राईब करा. स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे सूरज स्पीक लाईव्हची होम पेज. याच्यामध्ये मूळतः आपण मोठमोठ्या चॅनल्सच्या रिॲक्शन्स तर पाहणारच आहोत. त्याच्या आधी मी माझ्या चॅनलवर, आपल्या चॅनलवर ज्या कम्युनिटी पोस्ट केलेल्या होत्या त्याच्यावर पब्लिकचे रिॲक्शन्स पाहून घेऊयात, ज्या की जास्त नाही आहेत, फक्त बोटांवर मोजण्या इतक्याच आहेत. पण महत्त्वाच्या काय आहेत की माझा चॅनल हा अजिबात सुद्धा बायस नाही. त्याच्यावर जे आता सबस्क्रायबर झालेले आहेत ते माझ्या स्वतःच्या पर्सनल व्हिडिओजवर, व्लॉग्सवर आणि जे काही मी आतापर्यंत कंटेंट शेअर केलेलं होतं व्लॉगिंगमधून त्याच्यावर ते तयार झालेले सबस्क्रायबर्स आहेत. त्यामुळे इथे कुठल्याही एकांगी किंवा एका विषयाला धरून असणारे सबस्क्रायबर अजिबात नाही आहेत. तर काही कम्युनिटी पोस्ट आहेत मी केलेल्या, त्याच्यावर काय रिएक्शन आलेल्या आहेत त्या पाहूयात. त्या इलेक्शनच्या रिलेटेडच मॅक्सिमम आहेत, नक्कीच तुम्ही पहा, तुम्हालाही सगळी समजून येईल. तर पहिली मी म्हणजे पहिल्यापासून दाखवतो.
इथं दहा दिवसापूर्वी आपण हा पहिली पोस्ट केली होती, ज्या दिवशी अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली होती त्या दिवशी लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस जवळ आलेले असताना दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने केलेली अटक योग्य वाटते का? याच्यावर जास्त प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. आलेल्या प्रतिक्रिया या फक्त चौदा जरी असल्या तरी त्याच्यावर जे मी तीन ऑप्शन दिले होते, नियमाला धरून आहे, राजकीय सुडापोटी केलेली कार्यवाही आहे आणि अजिबात योग्य नाही. जी जी काही दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झाली ती अजिबात सुद्धा कायद्याला धरून नाही किंवा योग्य नाही, ती राजकीय सुडापोटी केलेली कारवाई आहे. यावरच सर्व मतदान चौदाच्या चौदा मतदान हे त्याच बाजूने झालं वोटिंग. त्याच्यामध्ये अजिबात योग्य नाही असं चौसष्ट टक्के लोकांना वाटतं आणि राजकीय सुडापोटी कारवाई केली असं छत्तीस टक्के लोकांना वाटतं. यावरून आपण अंदाज बांधू शकतो की लोकांच्या मनामध्ये जे काही घडलेलं आहे दिल्लीमध्ये, देशाच्या राजधानीमध्ये, ते नक्कीच लोकांच्या मनाला पटणार नाही, जनमानसांना पटणार नाहीये. ईडीने जी केलेली कार्यवाही आहे, ज्या विषयाला धरून केलेली कार्यवाही आहे, तो विषय मूळतः मुख्यमंत्री केजरीवाल यांच्यापर्यंत पोहोचतच नसताना त्यांच्यापर्यंत तो कसा नेला, त्याच्यामध्ये शरदचंद्र रेड्डी यांचा सरकारी जबाब कसा नोंदवण्यात आला आणि त्यांच्याकडून इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून भाजपला कशा देणग्या देण्यात आल्या, या सर्वांचे व्हिडिओ यांच्या सर्व या सर्व गोष्टींवर आपण याआधी व्हिडिओ बनवलेला आहे केजरीवालांच्या अटकेसंदर्भात, तर तो तुम्ही नक्की पहा. आणि हा कौल पूर्णपणे इंडिया अलायन्सकडनं लागलेला दिसतोय आपल्याला. पुढची पाहूया, ज्यावेळेस मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांची उमेदवारी यादी डिक्लेअर झाली, पहिले मुरलीधर मोहोळांची झाली, नंतर रवींद्र धंगेकरांची झाली. त्यानंतर आपण पोस्ट केलेली होती who will be the next P M P from Pune, तर लोकसभेचा पुढील खासदार पुण्यातील कोण असेल, तर ते दोन ऑप्शन जे दिलेले होते त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांना एकवीस टक्के मतदान पडले, तर रवींद्र धंगेकर यांना एकोणऐंशी टक्के. त्यानंतर याच्यामध्ये सरळ सरळ रवींद्र धंगेकर यांचं वजन जास्त दिसते, कारण त्यांनी नुकतीच आमदारकीची इलेक्शन पोटनिवडणूक जिंकलेली होती आणि त्यांचं क्रेज थोडं आहे पुण्यातील मेन एरियामध्ये. आणि मुरलीधर मोहोळ हे लोकलचे उमेदवार आहेत, तिथले स्वतःचे रहिवासी आहेत. धंगेकर हे बाहेरून आलेले उमेदवार आहेत असं बोललं जातं, जरी ते पुण्यामध्ये वीस पंचवीस वर्ष झाले राहत असली तरी बाहेरून आलेले उमेदवार आहेत असं बोललं जातं. तर मुरलीधर मोहोळ हे लोकलचे असल्यामुळं त्यांना कोथरूड भागातून, मुळशी भागातून किंवा पुण्याच्या जे लोकल रिजनचा किंवा लोकल लोकल लोकांचा एरिया असतो तिथून त्यांना चांगला सपोर्ट आहे. तर पाहूयात, इथं आता तर रवींद्र धंगेकरांनी बाजी मारलेली आहे आपल्या पोलवर एकोणऐंशी टक्के आणि मुरलीधर मोहोळांना एकवीसच टक्के आहेत. पुढचा मी कोल टाकला होता सोलापूर दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात कोण बाजी मारणार, राम सातपुतेंची उमेदवारी जाहीर झाल्यावर हा आपण पोल टाकला होता. तर यामध्ये त्र्याहत्तर मतदान झालेलं आहे की जे चांगलं आहे मागच्या दोन पोल्सपेक्षा. तर यामध्ये प्रणिती शिंदेंना ब्याण्णव टक्के मतदान झालं आणि राम सातपुते यांना आठ टक्के फक्त मतदान झालेलं आहे. राम सातपुते मूळतः माळशिरसचे आमदार आहेत आत्ताचे, की जे Madha लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि प्रणिती शिंदे ह्या मूळतः काँग्रेसच्या आणि सोलापूरच्या असल्यामुळे त्यांचं तिथं ऑलरेडी आमदारकीचं पहिल्यापासून त्या आमदार आहेत, तिथं तीन टर्म झाले आणि आता ते स्वतः खासदारकीसाठी त्यांना काँग्रेसने तिकीट दिलेलं आहे. त्यांची बाजू इथं जड दिसते. काल दिलीप माने यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेतला की जे माजी आमदार होते काँग्रेसचे पूर्वीचे, ते नंतर परत पक्ष चेंज करून दुसऱ्या पक्षात गेलेले होते, पण काल त्यांनी पुन्हा घरवापसी केलेली आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काल त्यांचा पक्ष प्रवेश झाला मुंबईमध्ये आणि नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये. त्यामुळं प्रणिती शिंदेचं वजन तगडं तिथं झालेलं आहे. म्हणजे आता त्यामुळे त्यांचं ब्याण्णव टक्के दाखवत आहे वोटिंग, ते की खूप चांगलं आहे. आणि त्यानंतर आपण मूळ जी राजकीय लढत देशभर गाजत आहे ते म्हणजे ए फॉर जसं अमेठी असतं तसं बी फॉर Baramati. Baramati च्या बीच्या Baramati मधून सुप्रिया सुळे वर्सेस सुनंद सुनेत्रा पवार नंद भाऊजींची लढत होणार आहे. त्यावर आपण एक व्हिडिओही बनवलेला आहे लोकांच्या प्रतिक्रियेवरच, ते व्हिडिओही तुम्ही नक्की पाहा. आणि ह्या पोलला आपल्या अठ्ठ्याऐंशी मतदान पडलं, त्याच्यामध्ये सुप्रिया सुळेंच्या बाजूने नव्वद टक्के मतदान तर सुनेत्रा पवारांच्या बाजूने दहा टक्के मतदान पडलेलं आहे. हे मतदान हे मतदान आपले विजय शिवतारे, विजयबापू शिवतारे यांनी जे अजितदादाच्या विरोधात बंड पुकारलेलं होतं ते बंडाच्या आधीच हे मतदान आहे. त्यामुळं आता तुम्ही हे व्हॅलिड ठरायचं का नाही हे तुमचा प्रश्न, पण ह्यातलं नव्वद टक्के मतदान सुप्रिया सुळेंच्या बाजूने सरळ सरळ दिसत आहे. ते जास्तीत जास्त माझा अंदाज आहे दहा पंधरा टक्के जरी कमी झालेलं असलं तरी ते पंच्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यानच असणार आहे. त्यामुळे इथेही सुप्रिया सुळे बाजी मारताना दिसत आहेत सध्या Baramati लोकसभा मतदारसंघातून. हे कौल एकदम छोटे छोटे आहेत, कमी वोट्स आहेत. आजचा एक पोस्ट शेवटची आपली, त्यानंतर आपण मेन मीडियाचे पाहणार आहोत. अमोल कोल्हेंना आणि शिवाजीराव आढळराव या दोघांची जी सरळ सरळ लढाई होणार आहे, घड्याळ विरुद्ध तुतारी Shirur लोकसभा मतदारसंघातून, यामधून लोकसभा मतदारसंघातील जनभावना काय आहे, कोण जिंकणार, तर अमोल कोल्हेंच्या बाजूने अठ्ठ्याण्णव टक्के मतदान देण्यात आलेलं आहे. त्यांची त्यांच्याबद्दल चांगली आपुलकी अजूनही Shirur लोकसभा मतदारातील जनतेमध्ये आज दिसत आहे, त्याचे जे प्रतीक दिसते. तर आता हे झालं आपल्या मीडियावरील. आता आपण पाहणार आहोत काही मी स्क्रीनशॉट मेनस्ट्रीम मीडियाचे काढून घेतलेले होते त्या स्क्रीनशॉट्सवर. तर यामध्ये मूळतः मूळतः मी एक महादेव जानकरांनी जो निर्णय घेतला महायुतीसोबत जाण्याचा, त्यावर जय महाराष्ट्र न्यूजने एक दिव हे एक पोस्ट केली होती, community post community post Mahadev Jankar यांनी सरळ सरळ शरद पवारांना धोका दिला आहे असं आपल्याला वाटते का? तर यावर मूळ म्हणजे एकोणसाठ हजार मतदान झालेलं आहे, त्यातलं एक हजार लाईक्स आहेत आणि एकोणसाठ हजार पैकी एकोणऐंशी टक्के मतदान असं म्हणतंय की बरोबर आहे, महादेव जानकर यांनी शरद पवारांना धोका दिलेला आहे. महादेव जानकरांची आणि शरद पवारांची चार ते पाच मिटिंग झालेल्या होत्या Madha आणि परभणीच्या उमेदवारी संदर्भात, तर महादेव जानकर हे पूर्ण पॉझिटिव्हही होते. आदल्या दिवशी आधीच्या दिवशी ज्यावेळेस त्यांनी प्रसार माध्यमांमध्ये मुलाखत घेतली की रा-, पवारांना कशी लोकांची जाण आहे आणि फडणवीस किंवा भाजप लोकांचा कसा वापर करून घेते, अशा प्रकारच्या कमेंट्स दिलेल्या होत्या. त्या कमेंटच्या अगेन्स्ट दुसऱ्या दिवशी दुपारी अशी घडामोड घडली की महादेव जानकर यांनी महायुतीमध्ये प्रवेश करून उमेदवारी घेतलेली आहे किंवा त्यांचा पक्ष महायुतीसोबत आहे असं डिक्लेअर करून पुढील वाटचालीस सुरुवात केलेली आहे. हे करायचं म्हणजे चित्र वेगळं आहे. असे जे नेते आहेत की जे लोक चळवळीतून तयार झालेले आहेत, त्यांनी अशी दुटप्पी भावना किंवा दोन वेगवेगळे मार्ग सोबत धरून चालणं हे कितपत योग्य आहे? त्यांच्या मागं असणारा मतांचा जो मोठा गोळा आहे तो कशाच्या भरोश्यावर त्यांच्या मागं आहे, हे नक्कीच कुतूहलाची बाब आहे. पण तरीही आता जे जनता दाखवत आहे एकोणसाठ हजार मतदानांपैकी एकोणऐंशी टक्के मतदान हे त्यांनी घेतलेला निर्णय, महादेव जानकर यांनी घेतलेला निर्णय चुकीचा आहे असं सांगते. त्यानंतर आपण पुढची पोस्ट पाहूयात. Baramati ननंद भावजाईमध्ये रंगणार लोकसभेचा सामना. मुंबई तकने पोस्ट केलेला हा कम्युनिटी पोस्ट होती. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि सांगता येत नाही. तर याच्यामध्ये सुप्रिया सुळेंच्या बाजूने एकोणऐंशी टक्के मतदान आहे. तुम्ही याच्यामध्ये महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की दोनशे चौऱ्याण्णव दोन लाख चौऱ्याण्णव हजार मतदान वोटिंग या कम्युनिटी पोस्टमध्ये देण्यात आलेले आहे मतदारांनी किंवा कार्यकर्त्यांनी म्हणा, मतदारांनी म्हणा, जनतेने म्हणा, मग ते कुठलेही असू शकतात. मी असं म्हणत नाही की ते फक्त Baramati लोकसभेचेच असतील किंवा वोटिंग करणारेच असतील. मायनर पण असू शकतात, वोटिंग करणारे पण असू शकतात, Baramati चे पण असू शकतात, बाहेरचे पण असू शकतात, राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही असू शकतात, अजितदादा गटाचे असू शकतात आणि शरद पवार साहेबांच्या गटाचे सुद्धा असू शकतात. तरी सुद्धा सर्वांना समान संधी होती. सर्व सोशल मीडियावर मीडियावर ऍक्टिव्ह असतात. त्याच्यामध्ये दोन लाख चौऱ्याण्णव हजार लोकांनी मतदान केलेलं असताना सुद्धा सुप्रिया सुळे एकोणऐंशी हजार मतदानांनी एकोणऐंशी टक्के मतदानाने पुढे आहेत. पुढची पोस्ट आहे सोलापुरात लोकसभेला कोणाची ताकद जास्त आहे, जी मी पण पोस्ट केलेली होती. त्याच्यामध्ये सोलापुरात लोकसभेला कोणाची ताकद जास्त आहे मध्ये सत्तेचाळीस हजार मतदान ज्यावेळेस झालेलं होतं, जय महाराष्ट्र न्यूजने पोस्ट केलेली होती. सत्तेचाळीस हजार मतदानामागे प्रणिती शिंदेला एकोणसत्तर टक्के लोकांनी पाठिंबा दिलेला आहे की एकोणसत्तर टक्के लोकांना असं वाटतंय की प्रणिती शिंदे यांची ताकद सोलापूर मतदारसंघामध्ये खूप जास्त आहे. म्हणजे हे सरळ सरळ महाविकास आघाडी या दोन ते तीन आपण ज्या पोल पाहिलेले आहेत मतदारसंघाचे, तर महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांचा कौल आहे असं दिसत आहे. पुढचे आहे पुन्हा एकदा Baramati लोकसभा लेट्सअप मराठीने केलेली ही सोशल मीडियाची पोस्ट आहे. लेट्सअप मराठी हा युट्यूब चॅनल खूप चांगल्या कलरचे प्रकारचे व्हिडिओ टाकत असतो, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकत असतो, त्यांच्या चांगल्या मुलाखती घेत असतो नेत्यांच्या, काही ठराविक मंडळींच्या. तर त्याच्यामध्ये लेट्सअप मराठीने टाकलेल्या पोस्ट तर Baramati लोकसभा मतदारसंघातील सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार लढतीत कोण विजयी होणार? त्याच्यामध्ये सत्तेचाळीस हजार मतदान झालेलं आहे, वोटिंग झालेलं आहे आणि त्यातलं त्र्याऐंशी टक्के मतदान हे सुप्रिया सुळे याच विजयी होतील असं लोकांचं जनभावना दिसत आहे की जे अजितदादासाठी किंवा अजितदादा गटासाठी धक्का देणारे आहे. कार्यकर्त्यांना, अजितदादांच्या कार्यकर्त्यांना खूप कस लागणार आहे हे वोटिंग चेंज करण्यामध्ये. आणि जे सरळ सरळ आता सध्या तरी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात म्हणजे तुतारीच्या तुतारीच्या बाजूने दिसत आहे.
पुढची पोस्ट पुन्हा तीच आहे. Baramati नणंद भाऊजाईमध्ये रंगणार लोकसभेचा सामना, कोण जिंकणार? सुप्रिया सुळेंच्या बाजूने एकोणऐंशी टक्के मतदान, जिथं एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार मत लोकांनी वोटिंग दिलेलं आहे, त्यांचं जनमत दिलेलं आहे आणि मुंबईत एक केलेली पोस्ट आहे. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये पुन्हा सोलापूर मतदारसंघातील आलेले की जिथं रणधुमाळीमध्ये कोणाचं पारडं जड वाटतंय, तर प्रणित शिंदेच्या बाजूने चौऱ्याऐंशी टक्के मतदान, एक पॉईंट सॉरी त्र्याऐंशी हजार लोकांनी यात मतदान केलेलं आहे महाराष्ट्र टाइम्सच्या पोस्टवर. आता इथं अजून एखादी पोस्ट आहे का बघूया. आहे पोलिंग पोस्ट. मग लोकसभा निवडणुकीत कोणाचा पगडा भारी, महाविकास आघाडी की महायुतीचं, तुमचा काय तुमचं काय मत आहे, कोणाचा पगडा भारी आहे? तर त्याच्यामध्ये एक लाख आठ हजार लोकांनी मतदान केलेलं आहे आणि एकोणऐंशी टक्के मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. म्हणजे महाराष्ट्रातील जनतेचा कौल, जी मराठी पोस्ट आपण कम्युनिटी पाहिलेली पूर्ण, हा जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या बाजूने आजच्या घडीला तरी दिसत आहे. यानंतरच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये काय गोष्टी होत आहेत, काय होत नाहीत, यावरही लोकांचा कौल काय किती प्रमाणात बदलतो हे पाहणं गरजेचं आहे. लोकांनी मूळ मुद्दे जे हाताशी धरलेले आहेत ते म्हणजे महागाई, बेरोजगारी, वाढलेले सर्व प्रकारचे भाव किंवा दैनंदिन व्यावसायिकांनी जर पाहिलं किंवा शेतक शेतमजुरांनी शेत शेतकऱ्यांनी जर पाहिलं तर शेतीमालाला किंवा शेती करण्यासाठी लागणाऱ्या साधन सामुग्री असतील, खते असतील, बी बियाणे असतील, यांचे वाढलेले रेट, पीक विमाबाबत झालेली फसवणूक आणि वेळोवेळी आयात निर्यातीचे चेंज होणारे धोरणं, ज्याच्यामुळे इथल्या माला पिकांवर मालावर कसा शेतकऱ्यांच्या भावाचा परिणाम होतो, भाव पडतात, याची कारणं ही लोकांना आता कळायला लागलेली आहेत. त्याचाच परिणाम असा दिसतोय की आता सध्या तरी महाविकास आघाडीला महाराष्ट्रातून चांगली साथ भेटत आहे लोकांची. तर यासोबत आता काही पोस्ट राज्य देशाच्या स्तरावरील मी पण मी पण घेतलेले आहेत. त्यातील इंडिया टुडेची जी न्यूज आहे, Megha Engineering got fourteen thousand fourteen hundred crore project in Mumbai month after one forty crore bond in purchase. म्हणजे <clears throat> सरळ सरळ ही बावीस मार्चची पोस्ट आहे की ज्याच्यामध्ये मेगा इंजिनिअरिंगने एकशे चाळीस करोडचे इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेले होते आणि त्याच्या एक महिन्यानंतर त्यांना चौदा हजार चारशे कोटी रुपयांचे टनेल प्रोजेक्ट मिळाले की जे इलेक्ट्रॉल बॉन्ड नंतर भारताच्या भारतीय जनता पार्टीच्या अकाउंटवर क्रेडिट झालेले आहेत. Megha Engineering and Infrastructure Private Limited which donated five eighty crores in electoral bonds to B J P. म्हणजे त्यांनी आतापर्यंत टोटल पाचशे चौऱ्याऐंशी करोडचं बॉन्ड बीजेपीला दिलेले आहेत. Purchase electoral bonds worth एकशे चाळीस crore in April twenty twenty three, a month before it was awarded rupees fourteen thousand fourteen hundred crore tunnel project in Mumbai. म्हणजे बोगद्याच्या कामासाठी देण्यात आलेल्या चौदा हजार चारशे कोटीच्या कॉन्ट्रॅक्टच्या बदल्यात त्यांनी भाजपला एकशे चाळीस कोटींची देणगी ही एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये दिलेली आहे की ज्याला सरळ सरळ ब्रायबरी किंवा एक्स्टॉर्शन म्हटलेलं आहे राहुल गांधींनी. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून हे खूप काळा पैशाचा बाजार पुढे आलेला आहे, ज्याच्यावर चुकीच्या कमेंट्स स्वतः नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी सोशल प्रेसमध्ये किंवा टी व्ही चॅनल्सवर दिलेल्या आहेत. बिल बिल गेट्स बरोबरच्या मुलाखतीमध्ये स्वतः नरेंद्र मोदी आणि एका मोठ्या चॅनलच्या कॉन्क्लेव्हमध्ये अमित शहा गृहमंत्री यांनी सांगितलं की चुकीची इन्फॉर्मेशन मोदींनी अशी दिली की यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही, उलट भ्रष्टाचाराचा पैसा पुढे पुढे येणार आहे जे पक्ष करतात. तर हे पूर्ण ते चुकीचं बातमी आहे, कारण इलेक्ट्रल बॉन्डचे जे कायदा होता किंवा जे बिल पास झालेलं होतं त्याच्यानुसार कुठला पक्षाला कुठल्या कंपनीकडून देणगी येत आहे हे कोणालाही कळणार नव्हतं. ज्याच्यामध्ये जो अल्फा न्यूमेरिक कोड होता तो हिडन होता, तो फक्त पक्षाला आणि देणगीदारालाच माहिती होणार होता, बाहेर जनतेला कळायला कुठलाही चान्स नव्हता. ज्याच्यामध्ये R T I right to information माहितीचा अधिकार खाली सुद्धा ती बिल पास होत नव्हतं, म्हणजे ते बिल नव्हतं. माहितीच्या अधिकारातही सामान्य जनता ती माहिती काढून घेऊ शकत नव्हतं. असं असताना सुद्धा पंतप्रधानांचं हे वक्तव्य हे नक्कीच भरकटवणार आहे. साहजिकच आहे, त्यांचा तो नेहमीचा प्रोपोगंडा राहिलेला आहे की किंवा क्रोनॉलॉजी को समझो हे जे त्यांचं कायमचं जुमलेबाजी असती त्या गोष्टीला धरून आहे की हे काहीही भ्रष्टाचाराला काढणारी गोष्ट नव्हती, उलट भ्रष्टाचाराला पाठ पाणी घालणारी, खत घालणारी गोष्ट होती ती म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड. ते सुप्रीम कोर्ट इंडिया यांनी ते पूर्णपणे बंद केलेलं आहे आणि त्यावर एस बी आय आणि सरकारला चांगले ताशेरे ओढलेले आहेत. ते केस अजूनही कोर्टामध्ये चालू आहे. तर ही अशी त्या मेगा इंजिनिअरिंग प्रोजेक्टची बातमी होती की जी मी तुम्हाला मला वाटली की तुमच्यापर्यंत कळाली पाहिजे. पुढची आहे बीजेपी टॉप डोनर्समध्ये Megha Engineering, Reliance linked firms, Keventer, Birla, Bharti, Vedanta अशा मूळ मुख्य कंपन्यांची नावं न्यूज लॉन्ड्री डॉट कॉम या वेबसाईटवर आलेली आहेत. न्यूज लॉन्ड्रीवरच्या ज्या न्यूज असतात त्या फॅक्ट चेक करून घेतलेल्या असतात असं माझं स्वतःचं मत आहे. आपणही त्या न्यूज लॉन्ड्री डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन चेक करू शकता. It should be noted that there is an India Today connection to Essel Mining and Industrial Industry Limited which donated five fifty crore to B J P. म्हणजे ज्या गोष्टींमध्ये कॉन्ट्रॅक्ट भेटले पुन्हा तीच गोष्ट आली की त्यांनी पन्नास कोटीचे डोनेट केलेले आहेत B J P electoral bonds. The India Today group major hide holding company is Living Media Limited. म्हणजे इंडिया टुडेची कंपनी आहे, इतकी बेकार परिस्थिती आली बघा. इंडिया टुडेची न्यूज आपण आता वाचतोय, पुढे इंडिया टुडे बद्दलच डोनेट केलेले अमाऊंट आणि त्यांनी घेतलेल्या कॉन्ट्रॅक्टची माहिती आपल्याला कळते. हे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. हे Lokshahi ला धरून नाही, हे खूप घातक आहे. याच्यामुळे भ्रष्टाचाराला खूप मोठं म्हणजे भ्रष्टाचार लिगली केलेला आहे मोदींनी असं ह्यातून दिसते सरळ सरळ. The India Today group major holding company Living Media Limited with fifty one point sixty one percent and fifty one point five percent of Living Media is held by the I G H Holding Group. I G H is a wholly owned in subsidy subsidiary of Essel Mining and Industries. एकत्र आहे विषय तो, ठीक आहे, ते नाही महत्वाचं. आता ही एक इलेक्ट्रॉल बॉन्डच्या बाबतीतले काय आपण पोस्ट पाहिल्या. आता मी काही मी रील्स आपल्या इंस्टाग्रामच्या रील्स सेव्ह केलेल्या आहेत, त्यावरच्या आपण प्रतिक्रिया थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूयात.
एक दहा मिनिटाचा आपण आपण व्हिडिओ बनवणार आहोत, अजून जास्त मोठा नाही आहे आजचा. तर ही रील्स काही मी पोस्ट केलेले आहेत ते केजरीवाल, नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि रिलेटेड टू ऑल अशा व्हिडिओ रील्स आहेत. त्यातली पहिली रील.
पंजाब का ही किसान बार बार किसान आंदोलन करने क्यों आता है दिल्ली?
नहीं, क्या पंजाब के किसान के लिए दिल्ली पाबंदी है? राजधानी नहीं है हमारी ना, कोई पाबंदी है? दिल्ली क्यों आता है? जब सरकार दिल्ली से चलती है कहां जाए फिर वो? पंजाब का किसान लाहौर जाए? एक मिनट बात सुनिए, वैसे लाहौर शायद जल्दी जा सकता था क्योंकि जितनी बड़ी तारें इधर लगाई थी लाहौर वाली कम है। क्यों नहीं आने देते यार उनको आप? भाई आप आने क्यों नहीं दे रहे?
दिल्ली क्यों?
मुद्दा महत्त्वाचा आहे, कॉन आपल्या देशामध्ये संविधानाने संविधानिक पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. त्याच संविधानिक मार्गाने नॉर्थ साईडमधील चार ते पाच राज्य हरियाणा, पंजाब, युपी, बिहार इकडचे लोक, या भागातील शेतकरी हे मोठ्या संख्येने दिल्लीच्या बॉर्डरवर आलेले होते आंदोलनासाठी. त्यांची मूळ मागणी ती एम एस पी आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याच्या बाबतीत, की जो आताचा शेतमाल भावाला अजिबात सुद्धा फायदा होत नाही, एक्सपोर्ट इम्पोर्टच्या होणाऱ्या चेंज होणाऱ्या तुमच्या कायद्यांमुळे किंवा निर्णयांमुळे शेतमालाला कसा फटका बसत आहे, त्यांचा उत्पादन खर्चही निघत नाही, यामुळे हे आंदोलन होतं. तर या आंदोलन रोखण्यासाठी दिल्लीच्या बॉर्डरवर कशा प्रकारचे फेन्सिंग म्हणजे जाळ्या लावण्यात आलेल्या होत्या, खिळे ठोकण्यात आलेले होते, मोठे मोठे बॅरिगेड्स लावले होते, कंटेनर वाळून भरून लावण्यात आलेले होते. जणू काही ती एका देशाची बॉर्डर आहे, एका वेगळ्या देशातून लोक आपल्या देशामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा प्रकारचं चित्र तिथं तयार केलेलं जात होतं. हे अतिशय चूक आणि नीच प्रकारची प्रवृत्तीचं राजकारण आहे. यामध्ये भगवंत मान म्हणतात की लाहोरला जाणं सोपं आहे कारण तिथं कमी जाळ्या लावल्यात, एवढ्या तारा आणि या इकडे दिल्लीच्या बॉर्डरवर लावलेल्या होत्या. का काय प्रॉब्लेम काय? त्यांना संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार नाहीये का? अतिशय योग्य मार्गाने त्यांनी ही कमेंट दिलेली आहे. एका टी व्ही नाईन भारतवर्षाच्या ऑफिशियल चॅनलवरची आहे, असू दे कुठली पण. आता त्याच्यावर लोकांच्या काही कमेंट्स पाहतोय. सुरेंद्र सिंह म्हणतात व्हेरी गुड सरजी, पंजाब किसान जिंदाबाद, I am आदिवासी, गोदी मीडिया बुद्धी कम आहे, Lahore always welcome all you. हे याचं काय घेणं देणं नाही आपल्याला, आपण आपल्या पोस्ट पाहू. पुढची पोस्ट पाहतो मी, फोरम न्यूज.
पापा ने वारी पापा हमें नौकरी क्यों नहीं देते?
पापा हमें नौकरी क्यों नहीं देते?
लेकिन लेकिन इस तरीके की इमेज तो जा रही है ना, मोदी जी ने वार रुकवा दी,
अरे सब प्रोपोगंडा है, इलेक्ट्रो बॉन्ड का खर्चा है, इलेक्ट्रो सुनो, इलेक्ट्रो बॉन्ड का पैसा है, कहीं तो यूज होगा। किसी एक्टर को उठा के बेटी बना देंगे। पापा ने वॉर रुकवा दी। पापा मणिपुर के दंगे क्यों नहीं रुकवाते? पापा ये लद्दाख के दंगे क्यों नहीं रुकवाते? इक्कीस दिन से बंदा वहां पे स्ट्राइक करके बैठा, वहां पर क्यों नहीं देखते?
रुकवा दी। आप देख रहे होंगे लड़की का प्रचार भी।
पापा ने वॉर रुकवा।
पापाने वॉर रुकवा दी ही ॲडव्हर्टाईज भाजपने आणली होती गेल्या दोन आठवड्यापूर्वी. पापा मोदीजीने वॉर रुकवा दी, हमारी बस निकलवा दी. युक्रेन रशियाच्या युद्धावर ही कमेंट होती की जी त्याच्याला ज्याला लगेच रिव्हर्स ट्रोलिंग जनमानसांनी मधून करून करण्यात आलं की असं कुठलीही गोष्ट घडून घडलेली नव्हती. तेव्हाच्या आपल्या परराष्ट्र खात्याच्या किंवा इंडियन एम्बेसीच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी काय काय गोष्ट गोष्टी घडलेल्या आहेत याबद्दल कमेंट्स दिलेल्या असताना सुद्धा चुकीची ॲडव्हर्टाईज मोदी गव्हर्नमेंटकडनं करण्यात आली. त्याच्यावर इलेक्शन कमिशननी ती ॲडव्हर्टाईज बंदही करायचं सांगितलेलं आहे. त्यावर या महिलेची कमेंट आहे की पप्पा म्हणजे मोदींना हे दिसत नाही का, मणिपूर जळतंय, लडाखला आंदोलन चालू आहे, शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आलेले आहेत आणि हे काय आहे, असले कसले प्रोपोगंडा गाजवत आहे. त्यावरची रील आहे, नक्की मस्त रील आहे.
अब देखिए, ये जो जैकेट है ये रिसाइकल मटेरियल का है, लेकिन ये रिसाइकल मटेरियल की भी विशेषता है.
भारतवर्ष,
इसकी विशेषता ये है, जो टेलर के यहाँ कपड़े के टुकड़े निकलते हैं, ये सारा वेस्ट इकट्ठा किया हुआ है. फिर जो पुराने कपड़े हैं उसको भी इसमें लिया हुआ है और thirty forty percent waste plastic bottle को लिया हुआ है और उन सबको रिसाइकल करके ये कपड़ा बना है. अब देखिए, ये जो जैकेट।
ये साला चोर बहुत ही ईमानदार निकला, ये अनपढ़ जाहिली कर सकता है. न्यू फ्रॉड फाउंड, कभी विकास के मुद्दे पर भी बात करो मोदी जी, हम तो पूरा चूस लिया है. कैसे घाण कमेंट्स नाही वाचणार आहेत आपण. नेक्स्ट,
देश में ध्रुवीकरण नहीं होना चाहिए, न सांप्रदायिक आधार पर, न जाति आधार पर, न राजनीति ऐसे दो खेमों में बंटनी चाहिए कि जिनमें संवाद न हो, जिनमें चर्चा न हो। देश आज संकटों से घिरा और ये संकट हमने पैदा नहीं किए। जब जब कभी आवश्यकता पड़ी, संकटों के निराकरण में हमने उस समय की सरकार की मदद की है।
उस समय के प्रधानमंत्री नरसिंह राव जी ने भारत का पक्ष रखने के लिए मुझे विरोधी दल के नेता के नाते जेनेवा भेजा था और पाकिस्तानी उसे देखकर चमत्कृत रह गए। उन्होंने कहा कि
अभी के डेट में कोई भी बीजेपी के नेताओं में वाजपेयी का जीरो परसेंट भी गुण नहीं है. मोदी जी सुनेंगे तो बहरे हो जाएंगे. सीख लो मोदी जी, बीजेपी नहीं समझेगी ये बात. ट्रू लीडर आप सर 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 आप भी मोदी जी को देखकर अफसोस हो रहा होगा, आपको भी मोदी जी को देखकर अफसोस हो रहा होगा जब ये विपक्ष को खत्म करने करना चाह रहे हैं. देवा देशामध्ये सांप्रदायिकतेवरून कसं विभाजन केलं जात आहे, सांप्र म्हणजे धर्मावरून कसं राजकारण केलं जात आहे, हे अख्खा देश बघत आहे की जे लोकांना पटत नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या पोस्ट पुन्हा पुन्हा पुढे यायला लागलेल्या आहेत. त्याला लोकांचा प्रतिसादही खूप मोठा भेटत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण आजचा हा व्हिडिओ फक्त आणि फक्त त्यासाठीच घेतलेला होता. आपण आपल्या सूरज स्पीक लाईव्हवर खूप नवनवीन व्हिडिओ चांगले बनवत आहोत. आशा करतोय की तुम्ही त्या व्हिडिओजला नक्की भेट द्याल आणि कमेंट्स आणि लाईक्स कराल. आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि SuRaj Speaks Live या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण मला वेळ दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.